नगर फाटा या ठिकाणी समस्त हे मुरनी सर्कलमधील मराठा बांधव या ठिकाणी रस्ता रोको करत आहेत ह्या सर्कलमध्ये अनेक गाव आहेत आणि आदरणीय मनोजदादा जरांगे यांचे अनेक टप्पे झालेत उपोषणाचे आंदोलनाचे त्यापैकी हा एक टप्पा आहे आम्ही प्रत्येक वेळेस म्हणतो की हा अंतिम टप्पा आहे कारण शासन प्रत्येक वेळेस आम्हाला काहीतरी आशादायी दाखवतं आणि हो नंतर आमची भ्रमनिराशा होते आम्ही मुंबईला गेलो त्या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आम्हाला चांगल्या प्रकारे शब्द दिला परंतु परवा त्यांनी शब्द फिरवला अशा प्रकारे शासनानं अशा प्रकारचा शब्द फिरवणं बरोबर नाही अधिसूचना निघाली होती त्या अधिसूचनेचं रूपांतर आता कायद्यामध्ये करणं क्रम प्राप्त आहे एकदा वचन दिल्यानंतर शब्द दिल्यानंतर तर शासनानं पाळायला पाहिजे खरं तर ता ता ही जनतासुद्धा शासनाला फिरवल्याशिवाय राहणार नाही तर सांगायचं तात्पर्य आदरणीय दादा जरांगेच आत्मबलिदान होऊ नये त्यांचा जीव आमच्या आम त्या करता लाख मोलाचा आहे त्यांचं समर्पण त्यांचा त्याग हे आमच्याकरता खूप महत्वाचं आहे त्याकरता आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी आहोत आम्हाला ओबीसीतून पन्नास जे आत आरक्षण पाहिजे शासनाचा दुसराच काहीतरी विचार दिसतो आहे वेगळं आरक्षण कारण ते अगोदर दिलेलं आहे फसनवीर साहेबांनी अनेक अनेक वेळेस आम्हाला फसवलेलं आहे आम्हाला तशा प्रकारचं फसवू आरक्षण तिक नको टिकणारं टिकाऊ आरक्षण पाहिजे आहे तुमचा तो कोणता आयोग असेल दुसरं काही असेल ते टिकलं पाहिजे मग टिकायचं जर असेल तर विनाकारण का कर तुम्ही हे करता शब्द दिला होता पंधरा फेब्रुवारीचा नंतर सोळा म्हणाले नंतर अठरा म्हणाले नंतर आता वीस म्हणत आहेत वीसचं एकवीससुद्धा केलेलं आहे त्यांनी सांगायचं तात्पर्य मायबाप सरकारला विनंती आहे येत्या अधिवेशनामध्ये सर्वांनी प्रस्थापित मराठे तर था आहेतच आहेत इतर जाती धर्माच्या सुद्धा आमच्या अधिसूचनेचं रूपांतर कायदा पारित करून सगळे सोयऱ्याचा हो जो अधिसूचना आहे ते कायद्यामध्ये रूपांतरित करावं आणि मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसीमधून आरक्षण द्यावं